मित्रांनो, तुम्ही तुकडेबंदी कायदा रद्द झाल्याचे ऐकले असेल किंवा वाचलं असेल, कारण सोशल मीडियावर सगळीकडे तुकडेबंदी कायदा रद्द झाला असंच दाखवलं जातंय. पण मित्रांनो, खरंच तुकडेबंदी कायदा पूर्ण रद्द झालाय का? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच तुकडेबंदी कायद्याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन, स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, राज्यातील तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केल्यानंतर तुम्ही सगळीकडे तुकडेबंदी कायदा रद्द झाल्याच्या बातम्या बघत असाल. पण पंधरा जुलैला राज्य सरकारने तुकडेबंदी कायद्यामध्ये सुधारणा निश्चित केली आहे. म्हणजे तुकडेबंदी कायद्यात सुधारणा केलेली आहे, तो रद्द केलेला नाही. त्यामुळे सोशल मीडियावर ज्या चुकीच्या बातम्या, खोट्या बातम्या पसरतायत त्यांच्यापासून सावध राहा. तर आता आपण ही सुधारणा नक्की काय आहे ते पाहूयात. तर मित्रांनो, यामध्ये काय म्हणले बघा, महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम याच्या कलम तीनद्वारे प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून आणि त्या बाबतीतील यापूर्वी काढलेल्या आधीच्या सर्व अधिसूचना, आदेश किंवा इतर कोणतेही सल्लेख यांचे अतिक्रमण करून महाराष्ट्र शासन याद्वारे पुढील क्षेत्र वगळून प्रत्येक जिल्ह्याच्या तालुक्यांची क्षेत्रे ही उक्त अधिनियमाच्या प्रयोजनांसाठी स्थानिक क्षेत्र असतील असे अधिसूचित करीत आहे. आता स्थानिक क्षेत्रे कुठले आहेत ही याच कायद्याच्या कलम तीनमध्ये सांगितलेलं आहे. तर आता खाली बघा काय म्हणलं आहे, याच्यातले जे एक नंबर आहे ते आहे महानगरपालिका, नगरपरिषदा व नगरपंचायती यांच्या हद्दीतील क्षेत्र. आता हे महानगरपालिका, नगरपरिषदा व नगरपंचायती याच्या ज्या हद्दीतले क्षेत्र असणार आहे ते आता या तुकडेबंदी कायद्याच्या अंतर्गत येणार नाही. म्हणजे या ठिकाणी आता तुकडेबंदी कायदा लागू होणार नाही. त्यानंतर दोन नंबरचा जो पॉईंट आहे तो आहे महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अन्वये स्थापन केलेली महानगर प्रदेश विकास प्राधिकरणे व विशेष नियोजन प्राधिकरणे यांच्या अधिकार क्षेत्राखालील निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेली क्षेत्र. म्हणजे याच्यामध्ये महानगर प्रदेश विकास प्राधिकरणे व विशेष नियोजित प्राधिकरणे यांच्या अधि अधिकार क्षेत्राखालील निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेली जी क्षेत्र आहेत त्या क्षेत्रामध्ये सुद्धा आता तुकडेबंदी कायदा लागू होणार नाही. त्यानंतर महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अन्वये किंवा त्या त्यावेळी अंमलात आलेल्या इतर कोणत्याही कायद्यान्वये तयार केलेल्या प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेमध्ये निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेली क्षेत्र, इथे सुद्धा हा कायदा आता लागू होणार नाही.
त्यानंतर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट याच्या कलम बेचाळीस ड अन्वये निश्चित केलेल्या प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेत विकास करण्यायोग्य प क्षेत्रासाठी वाटप केलेले कोणत्याही गावाच्या, शहराच्या किंवा नगराच्या हद्दीपासून दोनशे मीटरच्या आतील अशा नगरच्या किंवा शहराच्या लगत असलेले परिघीय क्षेत्र. म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम बेचाळीस ड नुसार जे क्षेत्र विकास करण्यायोग्य वाटप केलेले असेल अशा कोणत्याही गावाच्या, शहराच्या किंवा नगराच्या हद्दीपासून दोनशे मीटरच्या आतील क्षेत्र जे असणार आहे त्या क्षेत्राला सुद्धा आता हा तुकडेबंदी कायदा लागू होणार नाही. तर मित्रांनो, तुकडेबंदी कायद्यामध्ये सुधारणा झालेली आहे, तो पूर्णपणे रद्द झालेला नाही. त्यामुळे तुम्ही चुकीच्या बातम्यांपासून सावध राहा, विश्वास त्याच्यावरती ठेवू नका आणि नुकसान करून घेऊ नका. आता आपण कोणकोणत्या ठिकाणी तुकडेबंदी कायदा लागू होणार नाही हे पाहिलं, म्हणजे तो इतर ठिकाणी लागूच राहणार आहे. त्यामुळे जर तुम्ही प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जमीन खरेदी करत असाल किंवा विकत असाल तर तुम्ही ती जागा तुकडेबंदी कायद्यात येते का नाही हे तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. आता हे तुम्हाला कसं कळणार, तर बघा, जर तुम्ही प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जमीन खरेदी करत असाल म्हणजे जिरायत जमीन वीस गुंठ्यापेक्षा कमी आणि बागायत जमीन दहा गुंठ्यापेक्षा कमी खरेदी करत असाल किंवा विकत असाल तर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा ती जमीन कमी असणार आहे. पण जर आता तुम्ही एक दोन गुंठ्याची जमीन शहरी भागात घेत असाल, म्हणजे आपण जे वरती जे नियम पाहिले त्या भागातील जमीन तुम्ही घेत असाल तर तुम्हाला तुकडेबंदी कायदा लागू होणार नाही. मग ते क्षेत्र कोणत्या हद्दीत येतं हे पाहण्यासाठी तुम्ही त्या महानगरपालिकेच्या हद्दींची माहिती घेऊ शकता. वेगवेगळ्या विकास योजना प्रसिद्ध झाल्या असतील तर त्यामध्ये तुमचं क्षेत्र येतं का नाही याची माहिती घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिथे विकास योजना प्रसिद्ध झाली तेथून दोनशे मीटरच्या अंतरात तुमचे क्षेत्र आहे का याची माहिती घेऊन तुमच्या जमिनीला तुकडेबंदी कायदा लागू आहे का नाही हे जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुकडेबंदी कायदा रद्द झालेला नाही तर त्यामध्ये सुधारणा झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.